पुणे शहरात Buddha Jayanti मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मंगळवार पेठेतील लुंबिनी बुद्ध विहारात प्रार्थना घेऊन तसेच भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून Buddha Jayanti साजरी करण्यात आली. यावेळी सर्व नागरिकांना खिरीचे वाटप करण्यात आले. तसेच नागरिकांनी विविध उपक्रमही राबविले. नागरिकांनी बर्फाच्या लादीपासून तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती साकारली.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
यावेळी लुंबिनी बुद्ध विहाराचे अध्यक्ष नाथा भिसे यांनी Next Generation News शी संवाद साधला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि बौद्ध पौर्णिमा आणि Buddha Jayanti मोठ्या आम्ही थाटामाटात साजरी करतो आणि या दिवशी आम्ही बुद्ध वंदना घेतो, पंचशिलेचं ध्वज ध्वजारोहण करतो आणि कीर्तन करतो. असा आमचा दरवर्षीचा नित्य कार्यक्रम आहे, दीपक्रम आहे.
दोन हजार पाचशे सत्त्याण्णव जयंती आहे. आज त्यांचा जन्म झालेला आहे. त्यामुळे जे भगवान बुद्धांनी जगाला आणि सर्व प्राणी मात्राला जो काही संदेश दिलेला आहे शांतीचा, संघटनेचा, तो हा फार मोलाचा आहे. आणि आम्ही हे दरवर्षी ही जी बौद्ध पौर्णिमा घेतो, ही पुढील पिढीला त्याचं ज्ञान व्हावं, उपस्थित व्हावं आणि मोठमोठे आम्ही जे काही प्राध्यापक वगैरे बोलून आम्ही त्यांचे मार्गदर्शन देतो. त्यामुळे उद्याची पिढी येणारी या समाजाची एक चैतन्यपूर्ण बनावी हीच आमची इच्छा आहे.
सर्व समाज बांधवांना Buddha Jayanti निमित्त आमच्या ट्रस्टतर्फे, परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.